नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. मी अमित घाडीगावकर, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, गणपती अवघ्या काही दिवसांवर आलेत. तर काय गणपती तयारी झाली की नाही, गणपती या तिकीट वगैरे खरेदी वगैरे काय करून झाली की नाही? तर मित्रांनो, टायटलवरून तुम्हाला कळलं असेल, आता आपण चाललो आहे आमच्या गावातील तरुण मूर्तिकार गुरुदत्त मेस्त्री याच्या मूर्तिशाळेत. तर त्याचीसुद्धा आपण मुलाखत छोटीशी घेऊ आणि त्याची कलाकार तुमच्यापर्यंत मी आज दाखवणार आहे आणि त्याचा एकंदरीत सर्व प्रवास आपण जाणून घेऊ. तर चला जाऊया. तर आता आपण फायनली आलो आहोत गुरुदत्त मेस्त्री यांच्या गणपती कार्यशाळेमध्ये आणि आता इथे गणपती रंगवण्याचं काम सुरू आहे. सर्व अगदी कामात व्यस्त आहेत. इकडे सुद्धा गणेश गणपती रंगवतोय, प्रसाद आणि गुरु. तर आम्ही त्याला गुरु म्हणतो. तर आता आपण थोड्या वेळात त्याची सर्व माहिती जाणून घेऊ. त्याआधी तुम्हाला मी एकदा गणपती कार्यशाळा दाखवतो. तर इथे हे गण नवीन चित्र आहे, त्यानंतर इथे एक नवीन चित्र आहे. याची संपूर्ण माहिती आपण गुरुकडनं घेणार आहोत. इकडे सुद्धा काही गणपती आहेत, हे बघा. हा बाल गणेश, त्यानंतर अशा वेगवेगळ्या चित्र आहेत, वेगवेगळ्या प्रतिकृती आहेत. आणि आता आपण जाणून घेऊ गुरुप्रसाद या दोघांकडून. तर सर्वात आधी आपण गुरु याच्याशी आपण संवाद साधूया. नमस्कार गुरु.
नमस्कार.
तर सर्वात आधी तुझं नाव आणि तू गेले किती वर्ष या क्षेत्रात काम करतोयस?
माझं नाव देवदत्त विलास मेस्त्री, मला सर्व गुरु म्हणतात. मी लहानपणापासूनच म्हणजे आमच्या घरातच पारंपरिक शाळा असल्यामुळे मूर्तिकाम चालू आहे.
अच्छा, आणि तरी कोणाकडनं वगैरे तू या शिक्षण वगैरे घेतलंस की शिकलास वगैरे तू?
नाही, शिक्षण घ्यायची म्हणजे गरजच नाही पडली.
घरातच शाळा असल्यामुळे ते बघून बघून शिक्षण झालं.
अच्छा अच्छा. आणि ह्या वर्षी काय असं विशेष आकर्षण असं काय खास?
आकर्षण असं म्हणजे आता ही बैलगाडीची एक चित्र आहे नवीन.
अच्छा, हे सर्व तू हाती बनवलं आहेस?
हो.
तर मित्रांनो हे बघा, पाहू शकता तुम्ही हे सर्व, हे सर्व हे पण तू हाती बनवलं सर्व ना? गणपती वगैरे सगळं हाती बनवलं.
हां.
हे बघा इथे. आणि इथे मागे हे सुद्धा राम मंदिरची पण तू यावर्षी नवीन नवीन आहे ना यावर्षी सर्व?
हां, हे नवीन ट्रेंड आहे.
अच्छा. तर मग तू शिक्षण वगैरे असं काही घेतलंच नाही, मग पारंपरिक सर्व?
नाही.
मग तुझ्या आधी कोणचं घरी वगैरे कोण गणपती वगैरे बनवायचे का वगैरे?
आमचे आजोबा, वडील.
अच्छा, म्हणजे पूर्वापार सर्व परंपरा चालत आलेली सर्व.
हो.
अच्छा अच्छा. बाकी अजून काय सांगशील तुझ्याबद्दल?
<laughs> अजून काय सांगणार?
तर या वर्षाचा किती गणपती आहे तुझ्याकडे?
यंदा तीस आहेत.
तीस आहेत. आणि कितवं वर्ष आहे तुझं यावर्षी?
मी आता स्वतः पर्सनल चालू केले दोन दोन वर्ष झाली.
दोन वर्ष आले. अच्छा अच्छा. तरी तू आता तुझं वय म्हणता तू खूप म्हणजे लवकरात लवकर ही कला शिकलास, बरोबर? आणि प्रसादसुद्धा आहे, गुरुसुद्धा आहे. गुरुबद्दल आपण जाणून माहिती जाणून घेतलीच, तर अजून त्याबद्दल थोडंसं जाणून घेऊया. तर गुरु, नेमकं आता तू इतके गणपती बनवतो आहेस, म्हणजे खूप मेहनतीचं काम आहे सर्व हे. एक नाही म्हटलं तरी एक काय बोलतो आपण, व्यवसाय कमी आणि देवाबद्दल भक्ती आपण बोलतो ना आपण, तर त्याबद्दल तशी ही कला आहे. तर तुला कोण कोण ह्या या कलेमध्ये तुला सपोर्ट करतं, मदत करतं?
भाऊ.
प्रसाद.
हां.
अच्छा, प्रसाद असतो. प्रसाद. आणि हा प्रसाद आहे गुरुचा लहान भाऊ. तो सुद्धा ह्या गणपती शाळेत त्याला हातभार लावतो, तो सुद्धा छान काम करतो. बाकी गुरु, यावर्षी अजून म्हणजे बैलगाडी आपण पाहिली, त्यानंतर राम मंदिर, म्हणजे आता हे राम मंदिर खूपच नवीन ट्रेंड आहे सध्याचं, आणि बैलगाडीसुद्धा तुम्ही बघू शकता. बाकी अजून यावर्षी काय का अजून काय यावर्षी वेगवेगळे गणपती तू बनवलेस?
अजून म्हणजे हा एक सिंहावरचा आहे नवीन.
अच्छा
सिंह सिंहावर हात ठेवलेला आहे.
अच्छा
कमळ कमळावर बसलेला आहे एक.
अच्छा
आणि उंदरावर बसलेला एक गणपती आहे.
अच्छा.
आणि बालमूर्ती. आणि
म्हणजे वेगवेगळ्या प्रकारे सर्व यावर्षी वेगवेगळे वेगवेगळे देखावे सगळे तू केले.
हां.
मग दरवर्षी तेच करतोस की नवीन नवीन काय अपडेट करत असतोस?
नाही नाही नाही, वेगवेगळे.
जसं तू आता हा हाती बनवलास, बरेच बरेच मूर्तिकार असतात ते साच्यावर वापरतात, पण म्हणजे सगळे ऑलमोस्ट वापरतातच असं नाही, पण एक प्रत्येकाची एक वेगळी कला.
हो.
जसं तू हा गण एक गणपती बनवला आहेस किंवा ते राम मंदिराची एक वेगळी प्रतिकृती पण तू बनवली आहेस, बरोबर?
हो.
तर अजून मग पुढच्या वर्षी काय तुझा विश वेगळा काय प्लॅन असा आहे का डोक्यात, म्हणजे असा एक मला गणपती बनवायचा आहे?
नाही, ते कोण फोटो फोटोप्रमाणे बनवतो असं.
बरोबर. म्हणजे तुला कोण सांगितलेलं आधी की एखाद्याने जर एखादा आपला सबस्क्रायबर आला, त्याने सांगितलं की मला अशा पद्धतीचा गणपती हवा आहे, तर तू त्याला नक्की बनवून देऊ शकतोस.
ऑर्डर ऑर्डर असेल. हो.
अच्छा, म्हणजे हा गणपती तुला तुला सांगितलं आहे ना कोणीतरी बनवायला?
हो.
अच्छा. तर मित्रांनो, हा गणपतीसुद्धा त्याला एकाच म्हणजे गावातल्या एका गावकऱ्याने त्याला बनवायला सांगितलेला आणि त्याने अगदी हुबेहूब बघा व्यवस्थित गणपती असं बनवलं आहे. तर गुरु धन्यवाद, खूप चांगली माहिती दिलीस. असाच मोठा हो आणि खूप कमी वयात तू ही कला शिकलास आणि मालवणी अमित करणं तुला सर्वात म्हणजे आता अजून बरेच दिवस बाकी आहेत, पण तुला गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.
तुम्हाला पण.
तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला आमच्या महाळुंगे गावातील तरुण मूर्तिकार गुरुदत्त मेस्त्री यांची गणपतीची कार्यशाळा? कमेंट करून नक्की कळवा, कारण तुमची एक कमेंट त्याचा उत्साह अजून वाढेल आणि असेच तरुण मूर्तिकार आपल्या कोकणात लव जास्तीत जास्त घडतील. तर गणपती जवळ आले आहेत, अगदी काही दिवसांवरती आले आहेत, तर ॲडव्हान्समध्ये आधीच सर्वांना माझ्याकडून आणि Malvani AMIT YouTube परिवाराकडून तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, बाजूलाच बेल आयकॉनचं बटन आहे, जेणेकरून अशाच कोकणातील नवनवीन ब्लॉग तुमच्यापर्यंत येतील. बेल आयकॉनचं बटन आहे, घंटेचं बटन प्रेस करा. तर भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.